या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत व्यंकटेश्वरा फायनान्शियल अँड ऑनलाईन सर्व्हिसेस. आमच्या इथे सर्व प्रकारचे कर्ज प्रकरणाचे, विम्याचे आणि गुंतवणुकीचे कामे करून दिले जातील. पत्ता: प्लॉट नंबर सतराशे पंचवीस, दत्तनगर, पूर्व विभाग, दत्त मंदिरच्या मागील बोळात, जुना सूर्या जिम समोरील बोळ, दत्तू पोसे यांच्या घरासमोर, सोलापूर. प्रवीण जिल्हा. Mobile number seven eight four zero nine zero two zero nine zero. आजच संपर्क करा.
आस्तित्व मेकर्स राज्यस्तरीय लघुनाटिका स्पर्धा व रंगसाधक पुरस्कार महोत्सव अध्यक्षपदी संजय सावंत यांची निवड. सोलापूर. आस्तित्व मेकर्स फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी राज्यस्तरीय लघुनाटिका स्पर्धा व रंगसाधक पुरस्कार वितरण महोत्सवाचे गेल्या दहा वर्षापासून आयोजन केले जाते. या लघुनाटिकेसाठी महाराष्ट्रातून निवडक तीस ते पस्तीस लघुनाटिका प्रवेशिका दरवर्षी येत असतात. दरवर्षी पदाची प्रतिष्ठा व सन्मान वाढवणारे महा महत्त्वाचे महोत्सव अध्यक्षपद सोलापूरच्या रंगभूमीसाठी योगदान देणाऱ्या नवोदित कलावंतांना प्रोत्साहन देणाऱ्या नवोदित कलावंतांना साहित्य, कला व सांस्कृतिक क्षेत्रातील ज्येष्ठ नाट्यकर्मी माननीय संजय सावंत यांची आस्तित्व मेकर्स राज्यस्तरीय लघुनाटिका स्पर्धी व रंगसाधक पुरस्कार वितरण महोत्सव अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे, असे आस्तित्व मेकर्स फाउंडेशनचे सचिव किरण लोंढे यांनी कळवले आहे. याप्रसंगी आस्तित्व मेकर फाउंडेशनचे प्रमुख संयोजक ॲडव्होकेट बसवराज सलगर, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद उपनगरीय शाखेचे अध्यक्ष माननीय विजय साळुंके, सचिव किरण लोंढे यांच्या प्रमुख उपस्थितीत निवडीचे पत्र देण्यात आले. या राज्यस्तरीय लघुनाटिका महोत्सव स्पर्धेसाठी महाराष्ट्रात लोकप्रिय असणारे टी व्ही चॅनलवरील हास्यजत्राचे दिग्दर्शक माननीय सचिन गोस्वामी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. त्याप्रसंगी राज्यस्तरावर नाट्यक्षेत्रात प्राय प्रायोगिक रंगभूमीवर योगदान देणाऱ्या ज्येष्ठ नाट्यकर्मीला राज्यस्तरीय रंगसाधक प्रमोद खांडेकर पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. या पुरस्काराचे स्वरूप रोख अकरा हजार रुपये रक्कम, गौरवपत्र व स्मृतिचिन्ह असे असणार आहे. हुतात्मा स्मृती मंदिर येथे होणाऱ्या राज्यस्तरीय लघुनाटिका महोत्सव स्पर्धेसाठी अंदाजे चार ते पाच लाख रुपये खर्च येणार असून त्यामध्ये सभागृह भाडे, बाहेरून स्पर्धेसाठी येणाऱ्या सर्व कलावंतांचे उत्कृष्ट जेवण, रोख स्वरूपात एकवीस हजार रुपयेपासून मोठ्या रकमेची पारितोषिके, सन्मानचिन्हे, प्रवास खर्च, मानधन व इतर खर्च इत्यादी गोष्टींचा समावेश असणार आहे. या स्पर्धेतील चुरस पाहता महाराष्ट्रातून जास्तीत जास्त नाट्यसंस्थांनी सहभागी होण्याचे आवाहन महोत्सवाचे अध्यक्ष माननीय संजय सावंत व आस्तित्व मेकर फाउंडेशनचे सचिव किरण लोंढे यांनी केले आहे. या राज्यस्तरीय लघुनाटिका महोत्सव यशस्वी करण्यासाठी सचिन जगताप, ओंकार साठे, तिप्पय्या हिरेमठ, सागर देवकुळे, निरंजन राऊळ, धनराज मडगुंड, विश्वेश्वरय्या स्वामी, प्रतीक कसबे, सोमनाथ लोखंडे, श्रवण घोडके, रुद्र बेसरे, अशफाक नदाफ आदी आदींनी परिश्रम घेत आहेत. किरण लोंढे, सचिव, आस्तित्व मेकर्स फाउंडेशन, सोलापूर.
नमस्कार.
आस्तित्व मेकर फाउंडेशन सोलापूर या संस्थेच्या वतीनं दरवर्षी लघुनाटिका स्पर्धेचं आयोजन सोलापुरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये केलं जात आहे. ही स्पर्धा राज्यस्तरीय असून या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील अनेक वेगवेगळ्या जिल्ह्यातून अनेक संघ सोलापुरा सोलापुरामध्ये त्या दिवशी येत असतात आणि हा महोत्सव जो आहे तो अतिशय मोठ्या स्वरूपामध्ये सोलापुरामध्ये एक वेगळ्या पद्धतीनं साजरा केला जातो. आणि या महोत्सवाला आपण सोलापूर जिल्ह्यातील एका नामवंत जे ज्येष्ठ कलावंत आहेत, त्यांचं कलाक्षेत्रामध्ये मोठं काम आहे, त्या एका व्यक्तीला आपण ह्या महोत्सवाचा अध्यक्षपद त्या ठिकाणी देत असतो, जेणेकरून त्यांच्या कार्याची उतराई व्हावी, त्यांच्या कार्याचा गौरव व्हावा, हा त्यामागचा उद्देश त्या ठिकाणी असलेला आपल्याला सांगता येऊ शकतो. आणि आजवर अनेक सोलापुरातील दिग्गज कलावंतांना आपण हे अध्यक्षस्थान त्या ठिकाणी देऊ केलेलं आहे. आणि यंदाच्या वर्षी आपण हे अध्यक्षस्थान सोलापुरातील ज्येष्ठ रंगकर्मी, ज्यांचा अनेक कलावंतांच्या पाठीमागे सदैव खंबीर साथ असतो, तसे आमचे मित्र आणि आमचे गुरुवर्य आदरणीय संजयजी सावंत सर यांचा यावेळेस आपण महोत्सव अध्यक्षपदी यांची निवड केलेली आहे आणि त्यांनी ते पद स्वीकारलेलं आहे. त्याबद्दल संस्थेच्या वतीनं मी त्यांचं खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.